हो, मालक कुठे आहेत?
मालक म्हणजे काय?
हा, ते मला हे असं कळलं इथं काम आहे काही.
तू काय काम करतो?
मी सगळं करतो ना.
याच्या आधी?
अं, याच्या आधी केलं बघा.
हा?
अं, हे आपलं साफसफाई म्हणा, नाही तर आपलं ब्रेकर बी चालवत येतो बघा.
हा का?
ड्रिल होतील, होल पाडता येते.
बोल पाडतो ना.
हा.
आता एक कर, आपल्या बिल्डिंगचं काम चालू आहे.
हा, हे त्याच्यामुळे.
तिसरा तिसरा मजल्यावर.
हा हा.
हा, तिकडे काय कर, मटेरियल येतं तिकडं, ते मटेरियल हाताखाली दे त्यांच्या.
हा. हा.
पाचशे रुपये हाजरी.
पाचशे.
हा.
अं, काही वाढव नाही का जरा सातशे आठशे.
तुझं काम बघू दे मला कसं करतोय ते.
अहो मी काम येतंय मला.
आता तुझा पहिलाच टाईम आहे.
हा का?
मग
बरं, पेमेंट हप्त्याला होईल का संध्याकाळी जाताना काम झालं?
तू रो रो रोज म्हणला, रोजचे रोज दे दिला जाईल.
रोजचं रोज देता?
हो.
बरं, ते तसं मग उद्या मी काय डबा बिबा नाही आणू शकत, कारण घरी कोण नसतं, रूमवर असतो ना मी.
बरं, जेवायला इकडे माझ्याकडे खाऊन पिऊन राह वाटलं.
हा. हा.
पंधरा हजार रुपये महिना.
महिन्यावारी का?
हा.
चालते ना.
हा.
हा.
हा, जाय मग तिसरा मजला. हा, चल.
हा.
ओव्हर पाहून जास्त पंचवीस जण लेबर आहे, त्यांच्या हाताखाली काम कर.
हा. पंचवीस एकाच्या कोणातरी हाताखाली सगळे दमवतील ना मला.
नाही नाही, तुला एकटा कसं काय जमवतील ते? ते पण करतात ना.
हा, मला वाटलं त्यांच्या हात.
नाही, जा.
येऊ का?
हो. चला, एक लेबर तर भेटला परत. आज आपल्या पंचवीस तीस लेबर भरायची.
हो, नमस्ते मालक.
नमस्कार नमस्कार.
निवांत बसले तुम्ही मालक.
हा, मग आता काय काम चालू आहे वरती बिल्डिंगचं, मग आपण खालीच राहतो ऑफिसला.
काम लय भारी झालंय.
बघितलं का तुम्ही?
मग बाहेरून दिसतं ना इथून, म्हणजे येता येताच पाहिलं ना.
कधी आले ते? बाहेर चांगलं दिसतंय ना?
लय भारी.
डोकं कसं आहे आपलं?
माणसं पळून गेले का तुमचे पेंटर?
नाही नाही, मध्ये आहे, काम चालू आहे.
पेंटिंग तर निम्मं काही केलंय, काही नाही काही.
अहो काम चालू आहे, काही गेले तर बाजारला गेले.
बाजारला गेले का?
हा, सुट्टी दिली होती पोरं त्यांना.
मला पण मिळेल ना काम?
तुम्ही काय करता?
मी रंग काम करतो, पी यू पीचं काम करतो.
पीओपीचं काम करता का?
हो.
कलरचं काम करता?
रंगाचं.
हा का? बरं, दिलं तुम्हाला कलरचं काम पीओपीचं.
करू ना.
काय भाव घ्यायचं?
काही तुम्ही जगात जे चाललं तेच द्या.
बरं, आपले ना रूम पाहून घ्या मध्ये जाऊन, आणि मग मला नंतर सांगा का एवढे रुपये होतील तेवढे रुपये होतील.
चालेल.
हा, या पाहू ती तिसऱ्या मजल्या परत मध्ये जाऊन फिरून पाहिलं का?
चालेल. पण लयच भारी बंगलो, लयच भारी बंगलो बांधला. लय ब- आता मध्ये कुठं पाहिलं, बाहेरूनच पाहिलंय.
काही टेन्शन नाही, तुम्ही जा.
आता सगळं मध्ये बघणारच आहे ना, आता आलोयच ना.
हो हो हो.
आता आलो सगळं मध्ये खालीहून वरून सगळंच बघ.
तुम्ही आता परत त्याला असं म्हणजे चोळी तर झाले ना?
सगळं चुळून म्हणजे आता लांबी पुट्टी मऊच करावं लागतंय, घासावं लागत आहे.
हा, मग ते चांगलं घासले ना?
एकदम असं दाबून घासावं लागतंय चांगलं.
आपल्याला घासून घुसून चोळ, हा चोळून चाळून व्यवस्थित.
चांगलं तुमचं घासू, इतकं घासू ना पार म्हणजे असं मऊ करू, इतकं मऊ करू का तुम्ही म्हणणार काय माणूस आहे लयच लय भारी माणूस भेटला म्हणतात.
हो हो. म्हणजे कलर चांगला बसतो. नाही बरं, चालेल. नाव निघेल चालेल.
मग
मग तुला चांगला प पगार देईल मी.
चालेल, येऊ का?
हां, जा ये मध्ये पाहून. हा ये.
कलरचं काम झालं, पी ओ पीचं काम झालं, मस्त कारागिरी भेटला आता आपल्याला. अजून दोन चार लेबर आले ना, जेंट्स येऊ लेडीज येऊ.
नमस्कार साहेब.
हां नमस्कार.
हां. अ, अ, आम्ही ऐकलं की बंगला बांधतायत तर बायकांची गरज आहे घमेले बिमेले उचलायला.
नमस्कार.
आम्हाला आहे का मग येडं काही काम?
हां.
भेटेल ना, भेटेल.
भेटेल?
हो, माझ्याकडे एक आहे का कामगार परत जात नाही, आला का तो करूनच जातो.
हां. हो ना? काय?
हो काय?
काम काम.
हां, हां, हां. बरं, बरं. आणि अ, काय मग जागा आहे ना इथे शिल्लक?
हो, राहायला जागा आहे ना.
राहायला नाही हो, काम करण्यासाठी जागा आहे ना बायकांसाठी?
मग अहो मग तीन मजली ही इमारत आहे माझी.
बरं, बरं. ठीक आहे.
ते जाऊ दे बाई, तिथं जाऊ द्या बाकीचं. मावाला सांग काय मला भेटन का?
तो काय आता तू थांब का दर्शी,
का बरं?
तुला एकदम भारी काम देतो मग.
हा का?
हा
घ्या उरकून मग तिचं.
अ, तर अ, मी काय बोलत होते, अ, तर मग प- काय देणार तुम्ही मजुरी?
हा हा. मजूर तीनशे रुपये बाईला.
अ, अहो तीनशे रुपये तर पुरुषांना देतात ना?
नाही, पा पुरुषाला पाचशे.
पाचशे?
हो,
पण ते आमची ओळखीचे होते, ते म्हटले की
असं का मग?
पुरुष जास्त करतो ना काम.
काय ते काम? हा.
हं.
अहो पण मग आम्ही पण करणारच ना दिवसभरामध्ये काम.
आम्ही बी चांगलं करू ना.
नाही ना, पण तुम्हाला लोडचे काम नाही केस ते. तुम्ही सिमेंट काय लावू का?
काय म्हणतात?
लोडचं काम म्हणजे जड जड काम.
हा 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 हा.
हा जड काम. हा गेला कळायला बघ.
पण मी काय बोलते, चारशे तरी द्या की वाढवून, दोन पोरं आहेत लहान लहान माझे.
बरं बरं, साडेतीनशे दिला.
तिच्या घरी खायला नाही हो करणारी.
खायला नाही हो पोर.
मग राहिली इकडेच खायला
अहो पण पोरं आहेत माझी दोन घरी.
घेऊन ये.
घेऊन ये काय, नवऱ्याला पण आणू?
नवरा आहे का तुला?
हो हो आहे, म्हणजे काय, म- नवरा आहे मला.
तो काय करतो?
अ, तो तो पण जातो दुसरीकडे दुसरीकडे माती काम करायला.
हा का?
हा.
मग त्याला तिकडे जाऊ दे, तू इकडे.
हा, मी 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 येते तुमच्याकडे, तुम्ही तेवढं साहेब जरा चारशे.
तुला डायरेक्ट दोन वर्ष काम देतो.
डायरेक्ट दोन वर्ष.
हा हा.
हं.
मावाला वयपर्यंत.
तुमचं होईपर्यंत?
अगं मा बिल्डिंगचं काम पूर्ण झालं का वयपर्यंत म्हणतो मी बिल्डिंगचं काम.
हा. बरं बरं, चालते चालतंय, पण साहेब तेवढं चारशे रुपये द्या.
हा हा ना. बरं चारशे करेल तुला. हा चारशे होईल का बरं?
हा हा, चालतंय. हा हा, होईल होईल होईल, व्यवस्थित होईल.
मी काय करेल माहिती का, थोडे दिवस पाहिजे मग तोही वाढून देईल.
हा हा. माझं काही वाढवून देणार? पगार?
अगं तो पाहिले हो.
माझं कामाचं स्वरूप म्हणताय का?
हा हा कसं बरं, तो एकदा पाहिला का मी तर तोही सुद्धा वाढून देईल मी.
बरं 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 हा.
तुमचं बोलणं लईच वेगळं आहे पण बाई.
कस काय
बरोबर म्हणतेस.
म्हणजे तुम्ही वेगळंच बोलायचं जरासं असं वाटत.
कस काय हो?
म्हणजे आज अर्ध शब्द बोलायचा तुम्ही.
हे बघा आता या बाईचं काम मी पाहिलं तिचं वाढून देईल ना.
असं म्हणा ना मग काम.
हम्म.
का लगेच वाढीत राहू?
काय?
वाढायला सुद्धा टाइम लागतो.
काजल, मला असं वाटतं जरा चावनाटच आहे.
हा
हा.
नाही नाही, म्हणजे अ, हुशार चाणाक्ष असं म्हणते.
ए ऐक ऐक ना, जेवढं गंडवते तेवढं गंडव.
हो ना.
साहेब मी काय बोलते, मला ना ते जरा अ, मूळ व्याजाचा पण त्रास आहे ना, तर डॉक्टरला लय पैसे जातात.
हा.
पाचशे रुपये जरा वाढवून दिले असते तर मजुरी.
तुमचं मुळं तिकडेच काढून द्या ना, इकडे का यायचं?
तिकडं कुठं?
हा, दवाखान्यात.
मग त्याच्यासाठी पैसे जातात ना, तर चारशे रुपये दिले तर काहीच नाही होणार साहेब. पाचशे रुपये द्या की तेवढी मजुरी.
म्हणजे तुम्ही माझ्याजवळ आल्यावर तुमचं मुळात उठलं का?
अहो नाही हो, माझ्याकडे अजून मूळव्याध नाही उठला, पण डॉक्टरला पैसे जातात ना माझे लय, तर मग जरा पाचशे रुपये मजुरी दिली करून तर
मग हा. हा.
तर जरा बरं होईल हो.
हा ना?
हा.
आणि इतके दिवस ते ज्याच्या कामाला जायचं त्याच्याकडून नाही घेतलं का?
अहो अ, घेत होते पण आता ते अ,
तो कोणता हजार द्यायला तयार होता.
हा.
मग तो म्हणे तू चाल म्हणे एकदाची मुळ्यात काढून येऊ म्हणे आपण.
हा.
मग का बरं गेली नाही त्याच्या संग?
अहो नाही, ते ते- तिथे काम बंद झालं नाही ग, ते वकिलाकडे केस चालू होती, त्याच्यामुळे ते जमलं नाही. तर साहेब तेवढी एक कृपा करा बरं, मला पाचशे रुपये द्या की मजुरी करून.
पाचशे करू का आता?
हा, पाचशे करा दोन ते लहान लहान पोरं.
पहिले बाईचं अवघडच काम दिसतं बस. राव, शंभर शंभर रुपये ऑर्डर राहिली तू.
हा.
अगं तुझं काम मला बघू दे एकदा. तुझं काम बघितलं का मी तुला वाटलं.
परफेक्ट करीत ती.
हा.
हा,
परफेक्ट करीत.
कोण परफेक्ट करते?
परफेक्ट आहे हा. होय.
म्हणजे अनुभव आहे बा.
मा सांगत होती ना.
आम्ही एकत्र होतो ना त्या बिल्डरकडे काम.
मग तुम्ही एकत्र करायचं का
काय ते?
काम?
हा हा हा.
म्हणजे वीटभट्टीवर
भट्टीवर होतो, भट्टीवर.
हा.
तो बोजा उचलायची सवय आहे बा.
बोजा उचलायची सवय आम्हाला आहे.
किती दिला तर ना.
खापायचो रात्रंदिवस विटा.
हम्म. हम्म.
हा, इटा थापायच्या का?
हा.
हम्म.
नाही, आपल्याकडे इटा बिटा थापायचं काम नाही. आपल्याला फक्त बोजा उचलायचं काम आहे.
मग आता मातीचे गेले आम्हाला जाळून
हा.
हम्म.
टाकावं लागायचे ना.
आ- आ- करू आम्ही चांगलं, तेवढं पाचशे रुपये द्या मला.
बरं जाय वर तिसऱ्या मजल्यावर.
जाऊ?
हाय, पंचवीस तीस पंचवीस तीस माणसं आहे.
चल ग, चल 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 चल.
अजून माग येते ना मा बोलणं करायचं.
तिचा टाईम आहे अजून.
टाइम आहे.
मग
तिचं कोण ठरवलं अजून?
आता केलं की आपण, चल की जाऊ.
नाही नाही नाही, तिला नाही जाता येणार लगेच.
नाही.
इंटरव्ह्यू नाही मध्ये परत.
अं, बरं मग मी जाऊ का?
हा, पाच पंचवीस जण आहे वर.
पाच पंचवीस जण?
हा हा.
म्हणजे मजूर आहेत ना?
कामगार आहे माझे.
हा हा, ठीक आहे.
ते बरोबर करून घेतील तो आपण.
माझ्याकडून करून घेतील म्हणजे?
सांगा.
काम काम.
काम ग काम बाई.
हा हा. अहो ते जरा पूर्ण वाक्यात बोलत जा ना.
आता पहा बरं. आता तुम्ही माग पहिल्यांदा झालाय ना.
हा हा, बरं ठीक आहे, मी जाते वरती.
बरोबर आहे की नाही?
हा.
हा, त्याला सांगा मला करून दाखवा ना.
करून दाखव काय ग?
अगं त्याला विचारा कसं करायचं.
अ, काम ना. हा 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 हा, मी करते.
हा. मग तू का डायरेक्ट गेल्या गेल्या करशील का?
नाही हो, का, काम मी गेलं गेलं नाही करत.
मग तुला काय माहिती ना काय करायचंय? काय
म्हातारा जरा नालायकच दिसतोय बघ.
मी पाहिलं त्याला का चुना लावते आता मा पद्धतीनं.
बरं ठीक आहे, मी साहेब मी जाते वरती.
जाय तिसऱ्या मजल्यावर.
हा हा हा, ये ग लवकर.
हा.
बरं मी काय म्हणतो, हा काय तो म्हणणार?
अहो साहेब मला बी राहायचं होतं इकडं कामाला.
काय विचार?
कायमचं कायला म्हणजे कामाला हो.
कामाला कामाला तू कवर राहील, तुला काय नाही म्हणलं.
पण तुम्ही अजून माझा पगार पाण्यात काही बोललेच नाही ना.
ए, तुला सातशे रुपये हजेरी.
सातशे का बरं हो?
काय?
व्यवस्थित भारी आहे ना.
पण मा साक्षात नाही परवडत बाई मला.
बरे मी काय, तू काम नको करू, काहीच नको करू. तू फक्त तू फक्त आपल्याला चहा पाणी करायचं काम कर.
मग मग काय करू? हा का?
बस बाई, काहीच करू नको. जा जावं लागलं तेव्हा तुम्हाला करून देतो.
सातशे नाही, ऐका ना, सकाळचे पाचशे द्या आणि संध्याकाळचे पाचशे द्या.
हां का?
हा.
बरं मी काय म्हणतो, ऐक ना,
हम्म. काय?
मी जाऊ म्हणाल तेव्हा करून दे मला.
काय?
हं?
काय?
जेवण, चहा चहा.
चालेल ना, चालेल ना, काय अडचण नाही.
हां हां, मग तुला मग हजार हजार रुपये दे द्यायचे नाहीचे.
कधी मी मोकळीची. हा. हा.
तू इकडेच राहशील ना?
म्हणजे डेला हजार नाईटला हजार का?
हा, तिला सांगू नको.
अरे वा. कोणाला?
त्या त्या बाईला तुझ्या बरोबर आली ती.
तिला जर हजार दिले असते तर लय भारी काम झालं असतं.
अगं थांब ना, अजून तिचं पाहिलं नाही मी. कसं काय लगेच तिचं वाढी ती.
अहो पण मी डोळे वासू वासू पाहिले पार खालून वरून.
कसं काय ते अगं ते काय तो देखता कसं करीत असं, पण माझ्या देखता करताना मी पाहिलं नाही ना.
आता तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का बरं?
आता मला काय तो अजून काय अनुभव आहे सांग बरं.
पण मी तुमच्या बाजूलाच राहत होते ना पहिले.
पहिले राहत होती शेजारा, पण तू तेव्हा कसं अं, उचल काम करायची ना, हाड काम नव्हतं ना करीत.
मग. हा.
मग आता तुला समजायला लागलं, आता तुला अं, मोठं लय हाड काम करता येते तुला.
नाही नाही. हा.
केवढले आले तरी नाही म्हणत नाही तू बोजा बाजाचे काम.
बरोबर आहे. नाही आता गोण्या म्हटलं तर गोण्या डोक्यावर, गमिले म्हटलं तर गमिले.
हा न मग म्हणून म्हणतोय तुला काही लय काम नाही मा काय, तू फक्त मग किचनमध्येच राहायचं.
हा. हं. चालेल ना, मला काय अडचण नाही.
हा लगेच चालली का?
येऊ का मग किचनमध्ये?
बस ना, जशी मला लय आवडली तू.
ए बाई, आज चावना टॉन काही नका बोलू बाई.
गपची बस, यायला पण नका. मा मालेल्या सगळे लेबरवर तिसऱ्या मजल्यावर काम करते.
तुम्हाला ठेवायचं काय मला कामावर? मग मी काय करू?
तू आपण खाली मजल्या थांबू.
म्हणजे ते वर काम करते ना, मी खाली करू?
हा मग मग खाली कोण आहे पाहायला?
मग हं, जाऊ दे बाई, मी बी वर जाईन कामाला.
वर नको, वरले अवघड माणसं आहे.
हा का?
वरले अवघड आहे ते, पंचवीस तीस जण आहे ना, ते तर नुसते वाटत पाहत राहते, कवा आता खाली बाया येतील कामाला.
हं. कायची? हा मग बरोबर आहे ना हो, त्याचा जीव जात असेल ना मग.
हा मग.
मग एकट्या माणसाचा किती जीव जातो.
हम्म, हम्म.
कधी एक वाढन कधी एक वाढन असं होतं ते.
हा हा, मग ते मग हा हा
मग बरं मी काय म्हणते, तुम्ही मा हजार रुपये पर डे आता म्हणजे सकाळचा हजार आणि संध्याकाळचा हजार म्हणजे दोन हजार रुपये पर डे ठरवेले.
हा हा.
आता शब्दामध्ये चूक झाली नाही पाहिजे बरं का.
नाही हो, नाही नाही, चूक नाही होणार बस.
हा. हा आणि त्याच्यात बी हा बा ए, सकाळी एकदा जेवण देईन आणि संध्याकाळी एकदा जेवण देईन.
ये बघ, तो महिन्यात आहे ना, तो सगळं पाहून घेतो.
हं. काय?
कामधंदा तू कशी करते काय असं, स्वयंपाक कशी करते, चहा कसा बनवते.
हा मग असं बोला ना.
मग तो महिन्याच्या पुढे लगे आणखीन वाढून देतो तवाला.
काय?
महिन्यात वाढेल ना पेमेंट.
काय? आता मला काय माहिती वाढून काय.
मी वाढतो ना.
हा मग चालेल ना, काय अडचण नाही.
हा तो सुद्धा पाहून आहे ना तो.
अरे बा, आपल्याला जर कोणी काय चावनाटवाने बोललं तर साडेतीन तोळ्याला गरकच मारिते मग मी.
हां
हा.
नाही, त्यांच्यावर ध्यान ठेवायचं वरल्यावर.
हा.
ते पंचवीस तीस जण आहे ना वर कामगार, त्यांच्यावर ध्यान ठेवायचं.
हा.
ते लय अवघड पोर आहे. आणि वर जाय तो वर जायचं नाही.
मी मी पार तेल घालून अं, हा, डोळ्यात डोळ्यात असं मग टक लावून पाहत जाईल.
हा हा, तेल टा तेल टाकून बरोबर. हम्म. पण तो वर जायचं नाही. हा
नाही नाही, काय जाऊ आता तुमची ऑर्डर नसल्यावर मी काय जाईन?
हा
मला जर बसल्या ठिकाणी भेटू राहिले.
हा, तिचं काय नाव होतं त्या बाईचं?
चंपा.
हा, तिला जा वर.
हा चालेल.
हा, ते किती बरोबर करून तिच्याकडून.
हा चालतंय, येऊ का मग?
हा, बरं तुम्ही काय म्हणता आता, तू चहा ठेव.
बरं मी काय म्हणते, मला ॲडव्हान्स द्या ना मग दोन हजार.
कधी लगेच? बरं संध्याकाळी फोन पे मारतो तुला.
बरं.
किती मारू फोन पे तुला?
दोन हजार बस झाले.
एवढेच? जा ना, पा पंचवीस हजार रुपये घेऊन टाकून लगेच.
एका दिवसाचं रोज. हम्म, परत लागल्यावर मग द्याशाल का?
आणि मग अरे तुला म्हणलं ना, एका महिन्यात तुला किती वाढीत पाहिजे.
बरं बरं चालेल मग.
हा, तुला मोजायचे नाही परत पैसे.
पैसे. काय? हा.
<laughs> लय मोठ्या ठिकाणी कामाला लागलं.
हम्म. तुम्ही बोलते लय भारी हो पण.
कसं काय?
म्हणजे पैशाच्या बाहेरात पण चांगलं बोलत्या, बाई संग चांगलं अं, चांगलं बोलणं चाललं नाही तुमचं असं.
हो हो, नाही नाही, आपल्या पहिले म्हणजे नाही बाई.
लय तुमचं लय ऐकलं होतं मी, लय मोठं आहे तुमचं असं.
हा, नाव लय मोठे आपलं आणि मन लय मोठे माझं.
हा. हा.
कारण की माझ्या काय ना लेबर आहे ना, हसत येते.
हा का? रडत जाते नाही ना?
नाही, कधीच नाही.
हा. बस.
ते कोण दुसरे कोण रडत येत्या, पण येडा केल्या होय ना.
ऐक बघन तर होईल मला.
काय? कोणला? बघंदर?
हा.
मग बघंदर काढायला इडं आले का तू?
<laughs>
हा
अहो काढायला नाही आले.
हा
आता कामाला आले आणि आता तुमच्याकडून ते पैसे घेऊन जाणार आहे मी.
हा,
दवाखानाच करणार आहे पहिले.
बघंदरचा
हम्म. मोकळी होऊन येते ना मग.
का कापासून आहे
महिना दोन महिने झाले.
बघंदर? कसं राहत आहे
कोंब राहतो कोंब.
आतून?
हा.
बाहेर तोंड काढतं का?
हा.
टोच
बसला का लगेच, म्हणून तुम्ही बसेल होते कावाची.
टोचत का ते?
हा. मला उभं नाही राहत ना जास्त.
हे आहे मग आपलं अवघडच होईल कामाचं.
असं. काय? नाही नाही, मी आता तुमच्या म्हणून ॲडव्हान्स कायला घेऊन राहिले मग मी?
हां हां
मग आता तेवढं मी हे केलं का, म्हणजे पैसे घेतले का पहिले दवाखाना करते आणि मग कामाला सुरुवात करीन.
हा का?
हा.
एखाद्या रात्री करून पाय ना.
काय?
एखाद्या रात्री थांबून पाय.
नाही बाई, दमच निघत नाही बाई आपल्याला.
काय?
दम निघला असतं थांबले असते ना.
मग बाई, मग मी ॲडव्हान्स कसं काय द्यायचं सांग बरं.
मी अहो मग आता तुम्हाला सांगितलं मी, तेवढं काढून येईन लगेच कामाला दुसऱ्या दिवशीपासून.
हां हा का?
हा.
ते काढला परत तकलीफ नाही होत ना?
नाही म्हणे, काहीच तकलीफ नाही म्हणे. आपला काडे डॉक्टर नाही का?
काढे डॉक्टरकडे गेलते का?
हा.
जायचं आहे का?
हा नाही, त्या त्याला विचारून आले मी.
हां,
तो म्हणे तुला जेव्हा यायचं तेव्हा ये, फक्त रोग घेऊन ये म्हणे.
काय पैसे?
हा.
कि
त्यासाठीच मग काम पाहायला आले ना एवढं काय काही.
किती सांगितलं त्यानं?
त्यानं का मला अं, तीस हजार सांगितले होते.
हां,
हा. मग निम्मे म्हणलं मानावर म्हणलं तू आण म्हणलं काही काढून.
तो नवरा आणतो काढून.
हा.
तो काढायचंच काम करतो ना.
कुठं?
बँकेत.
हा का?
हां, कॅशर आहे ना.
अरे बापरे.
मग आता करावं लागत आहे मला असं काम. मी शिकेल नाही ना हो काही.
हा का?
तो शिकेल आहे.
असं.
हां.
बरं, काय टेन्शन नाही, तू जा आता घरात आणि मस्त पैकी आपल्याला चहा ठेव.
हां.
मला बघू दे आता तू चहा कशी बनवते.
असं करू का? लय गोड करते मी.
जर तुझा आता चहा मला पटला तर मग तुला कायमस्वरूपी ठेवून घेईल.
हां. चालेल चालेल.
हा, मग कुठं जायचंच नाही तुला.
हां. चालेल ना.
चालेल ना?
पण संध्याकाळी ॲडव्हान्स पक्के ना मग?
संध्याकाळी तुला ॲडव्हान्स घेऊन जाय मागून.
आता मारा ना मला.
मारे तर म्हटलं ना.
आता मारा ना पण.
अगं आता माझा मोबाईल आहे ना, याला लावेल, चार्जिंग लावेल.
हा का?
हो.
बरं बरं ठीक.
मग मारतो ना मी, आहे ना तू इथं.
हां, चालेल.
जाय. हो.
जाऊ का मग?
हां. झालं, बाया भेटून गेल्या. पण बाया अशा दुखाळ्या भेटल्या ना, कोणाला मुळव्यात, कोणाला बघीन. अरे काय मला तकलीफ होती बरं, माका येऊन तकलीफ झाली व्हायला लागली लगेच. चला चला, काय काय दोन दिवसात दोन ती म्हणते रिपेअर होईल, दवाखान्यात जाते आणि लगेच रिपेअर होऊन येते. देऊन टाकू तिला फोन पे पैसे मारून.